Good afternoon, friends. What is omega-3 fatty acid and its function? Omega-3 fatty acid काय असतं आणि आपल्या बॉडीमध्ये याचा काय रोल असतो? It is essential fatty acid your body can not make. आपली बॉडी ह्या फॅटी ॲसिडला तयार करू शकत नाही. It is essential fatty acid. Fatty ॲसिडचे दोन प्रकार असतात, एक इसान्शियल आणि दुसरा non essential. Non essential fatty acid आपली बॉडी तयार करते, पण इसान्शियल फॅटी ॲसिड आपली बॉडी तयार करू शकत नाहीत. आपल्याला डाएटमधून, आहारातून घ्यावं लागतं. मग ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे इसान्शियल फॅटी ॲसिड आहे, म्हणून याला आपल्या डाएटमधून घ्यावं लागेल. It is a mainly three type. First, alpha linolenic acid, found in plant oil like flaxseed oil, जवस. दुसरा प्रकार eicosapentaenoic acid and docosahexaenoic acid. It is found in seafood, fish and algae. It is type of polyunsaturated fatty acid. It is also known as healthy fat. Omega-3 fatty ॲसिडला healthy fat म्हणून ओळखलं जातं. तर ह्या फॅटी ॲसिडचे काय इम्पॉर्टंट फंक्शन असतात आपल्या बॉडीमध्ये? पहिलं, हर्टच्या हेल्थमध्ये. It is a reduce risk of heart diseases and stroke. Stroke, heart attack आणि हृदयाचे आजारापासून ते वाचवतं किंवा त्या आजारांना कमी करतं. हा एक इम्पॉर्टंट बेनिफिट्स आहे. Next, brain and eye health. आपल्या डोळ्याच्या आणि मेंदूच्या हेल्थसाठी इम्पॉर्टंट आहे. Also play important role in reduce inflammation throughout the body. आपल्या बॉडीमधलं इन्फ्लॅमेशन कमी करतं, रिड्यूस करतं. हा एक इम्पॉर्टंट बेनिफिट्स आहे. ऑल्सो ओव्हरऑल हेल्थ, त्यामध्ये लंग्स, इम्युनिटी सिस्टीम वाढवतं. ब्लड वेसलच्या हेल्थसाठी इम्पॉर्टंट आहे. सेलच्या स्ट्रक्चरमध्ये हे जे फंक्शन आहे, एनर्जी प्रोडक्शन, ऑल्सो मेंटल हेल्थसाठी. It is a reduce risk of anxiety and depression. जर आपल्याला ओमेगा-3 फॅटी ॲसिड आहारातून भेटले नाही, तर आपण एन्झायटी आणि डिप्रेशनचे शिकार होऊ शकतात. चिंता रोग आपल्याला होऊ शकतो, ताणतणाव वाढू शकतो. म्हणून हे omega3 fatty acid very important आहे, आपल्या डाएटमधून घेणं गरजेचं आहे. तर what is source? Mainly fish, walnut, flaxseed म्हणजे जवस, असे हे जे मेन सोर्स आहेत. तर मित्रांनो, हे fatty acid very very important आहे आणि आपल्या डाएटमध्ये ह्याला सामील करा. Thank you very much.